मी सरकारला वेळोवेळी प्रामाणिक मतानं सांगितलेल्या मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण तुम्ही त्यांना तडपू नका, कारण त्यांना सुद्धा काही मर्यादा आहेत, त्यांना सुद्धा संयम आहे. माझ्या पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांना माझी आज विनंती, एकजूट कायम ठेवा. आपल्या पोरांना आरक्षण द्यायचंय, आपले पोरं यात मोठे होणार आहे. मतभेद असतील तर बाजूला ठेवा. उद्यापासून इतकं संपर्क साधा, अख्खा पुणे जिल्हा एकत्र आला पाहिजे, इतकी ताकद लावा. कारण आम्ही तुमचे लेकरं बनून मुंबईकडे निघालो. लेकराची माया आमच्यावरती ठेवा, ताकदीनं उभा राहा. तिथं जर काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इकडेही तुम्हाला शांततेत आंदोलन करायचं. मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा 26 तारखेला राहणार आहे, गल्ली गल्लीत मुंबईच्या. आणि जर तिकडं काही त्रास दिला तर महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे, इतक्या ताकदीने एकजूट व्हा. माझा शब्द आहे तुम्हाला आता मी नाही हटत, कारण मी शब्द एकदा जर फेकला तर वापस नाही घेत.